नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, परवा रिलीज झाले होते दोन मराठी सिनेमे, एक म्हणजे आम्ही जरांगे आणि दुसरा म्हणजे VISHAY HARD. हे अनफॉर्च्युनेटली दोन्ही सिनेमे मला काही बघण्याचा योग अजून येत नाहीये, कारण शो टाइम्स खूप लिमिटेड आहेत आणि जे शोज अवेलेबल आहेत तिकडे काही बुकिंग होत नसल्यामुळे ते शोज कॅन्सल होत आहेत. बाकीचे यूट्यूबकर्स कुठनं काय काय रिव्ह्यूज बघतायत मला ॲक्च्युली कळत नाहीये आणि कुठनं त्यांना सिनेमा बघायला मिळतोय आणि ते लगेच सकाळी नऊ वाजता व्हिडिओज अपलोड सुद्धा करतायत. असो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या VISHAY HARD या सिनेमाचे आणि आम्ही जरांगे या सिनेमाचे पहिल्या दोन दिवसाचे बॉक्स ऑफिस कलेक्शन, त्याचबरोबर त्याचबरोबर तेविसाव्या दिवशी अल्याड पल्याडनी काय कमाल केली आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्हाला माझे हे प्रयत्न आवडत असतील तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. By the way, box office figures ऐकण्याआधी पुन्हा एकदा एक डिस्क्लेमर देतोय की हे आकडे खरे असतीलच असं नाही, कारण मराठी सिनेमाला कुठल्याही प्रकारचा ट्रेड अनालिस्ट नसतो. विविध वेबसाईट्सवर जे काही आपल्याकडे कलेक्शन दाखवलं जातं त्याच्यावरनं एक ॲव्हरेज काढून मी तुमच्याशी हे आकडे तुमच्यासमोर प्रेझेंट करतोय. त्यामुळे मी अजिबात क्लेम करत नाही की मी सांगतोय ते आकडे खरे असतील. आता बघूया VISHAY HARD या सिनेमाने पहिल्या दोन दिवसात किती कोटींची किंवा किती लाखांची किंवा किती हजाराची कमाई केली आहे ते. असं म्हटलं जात होतं की शुक्रवारी या सिनेमाने जेमतेम जेमतेम एक लाख रुपयाची कमाई केलेली आहे आणि काल शनिवारी जेमतेम दोन ते तीन लाख रुपयेच हा सिनेमा कमवू शकला आहे. हे जरा मला पण खूप कमी वाटतंय की एवढं पण आपण मराठी प्रेक्षक मराठी सिनेमांकडे पाठ फिरवत नाही, जरा तरी आपण ॲटलिस्ट त्या त्या पट्ट्यातले लोक तरी ते सिनेमे बघतात. आता तुमच्याकडे हाऊसफुल किंवा असं काय असेल तर कृपया कमेंटच्या माध्यमातून कळवा, म्हणजे आपल्याला सुद्धा कळेल की जे विविध वेबसाईट्सवर आकडे दाखवले जात आहेत ते खोटे आहेत. सो असं म्हटलं जातं की पहिल्या दोन दिवसात या सिनेमाने जेमतेम पाच लाख रुपये कमवलेले असतील, जी खरंच खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे VISHAY HARD याच्यापेक्षा बॉक्स ऑफिस हार्ड असं याचं नाव ठेवलं पाहिजे होतं, अशी याची सध्या अवस्था आहे विविध वेबसाईट्सनुसार. मी काय असं बोलत नाही की हे आकडे खरे आहेत. आता येऊया आम्ही जरांगे या सिनेमाकडे. याच्या आधी sangharsh yoddha हा सिनेमा आला होता, त्याची काय अवस्था झाली हे आपण सगळ्यांनीच बघितलं. सो आपल्याला कळलं होतं की अमुक अमुक माणसाचा बायोपिक बघण्यात तसा त्या समाजाला सुद्धा फारसा रस नाही आहे, तर ऑल ओव्हर महाराष्ट्र या सिनेमाची किंवा या माणसाच्या बायोपिकची अशी काय क्रेज असणार, म्हणजे त्यांचं कार्य किती महान आहे किंवा नाही आहे हे आता प्रत्येकाचं दुमत असू शकतं, बट एवढी सुद्धा बिकट अवस्था नको व्हायला हवी होती असं एकंदरीत वाटतंय. असो, सो आम्ही जरांगे या सिनेमानी पहिल्या दिवशी असं म्हटलं जात होतं की कमवलं होते चार ते सहा लाख रुपये आणि काल शनिवारी जरा ग्रोथ बघायला एक्सपेक्ट मिळालेली आहे आणि काल कमवलेले आहेत साधारणपणे सहा ते आठ लाख रुपये. सो असं धरून झाला की अकरा किंवा पंधरा लाख पहिल्या दोन दिवसात या सिनेमाने कमवलेले असतील, जे की असं फार कौतुकास्पद नाही आहे. म्हणजे थोडक्यात बॉक्स ऑफिसवर सुद्धा या सिनेमाला आरक्षण मिळालेलं नाहीये असं एकंदरीत आपण असं बोलू शकतो. आता येऊया अल्याड पल्याड या सिनेमाकडे. एकोणीसाव्या दिवशी म्हणजे या सिनेमाने कमवले होते असं म्हटलं जातं, एकोणीसावा, विसावा आणि एकविसावा या तीनही दिवशी असं म्हटलं जातंय की ऑन अन ॲव्हरेज या सिनेमाने कमवले आहेत पाच ते आठ लाख रुपये.
बावीसाव्या दिवशी म्हणजेच फ्रायडेला या सिनेमाचं कलेक्शन खूप ड्रॉप झालं. दोन ते तीन लाख रुपये या सिनेमाने कमवलेले असतील असं म्हटलं जात आहे. पण काल शनिवारी म्हणजेच तेविसाव्या दिवशी पुन्हा एकदा एक थोडी जंप आपल्याला बघायला मिळते कलेक्शनमध्ये आणि असं म्हटलं जात आहे की या सिनेमाने काल शनिवारी कमवले आहेत सहा ते आठ लाख रुपये. सो ही काही जंप बघायला मिळाली ती चांगली आहे. तेविसावा दिवस म्हणजे मराठी सोडा, हिंदी पण सिनेमे आजकाल बघत नाहीत. सो तेविसाव्या दिवसापर्यंत या सिनेमाने मजल गाठली आहे, ती कौतुकाची गोष्ट आहे. सो विविध वेबसाईट्सनुसार या सिनेमाचं वर्ल्ड वाईड कलेक्शन पहिल्या तेवीस दिवसांचं झालेलं आहे जवळपास चार कोटी पंचवीस लाख रुपये. आता मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलं होतं की मी जे आकडे सांगतो आणि यांचे प्रोड्युसर्स जे विविध वेबसाईट्सवर सांगतात त्याच्यात एक साधारण तीस चाळीस लाखाचा फरक असतो. सो असं धरून चाला, जरा प्रोड्युसरने आता काही कुठल्या सोशल मीडियावर पब्लिश केलं का मला माहिती नाही, पण ते लोक असं नक्कीच क्लेम करतील की तेविसाव्या दिवसाचं त्यांचं त्यांच्यानुसार जे कलेक्शन आहे ते चार कोटी सत्तर लाख असावं असं एकंदरीत आपण धरून चालूया. आपण चांगलंच पकडूया की बाबा पाच कोटी कमवलेत ना, आपल्याला काय जातंय, आपल्याला मराठी सिनेमा चालायला पाहिजे फक्त. सो ही कामगिरी नो डाऊट अल्याड पल्याडची खूप चांगली झालेली आहे. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती आहे, आज आहे रविवार, आता काय वर्ल्ड कप बिल्ड कप काही नाही आहे. सो आज या मराठी सिनेमांपैकी, या तीन मराठी सिनेमांपैकी तुम्हाला जो कुठला मराठी सिनेमा आवडेल त्याला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि सिनेमागृहात जाऊन मराठी सिनेमे बघा. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.